आपण शिरूर कासार या गावामध्ये आहे व या ठिकाणी satish bhosle उर्फ खोक्या म्हणून परिचित असलेले या व्यक्तीचं या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने वन विभागाने दोन कुटुंबाचे घर उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे व या ठिकाणचे नागरिक आपल्या सोबत आहे. दादा, काय वाटतं एकंदरीत जे खोक्या जे आहे यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आले, त्यानंतर त्यांच्यात अटक पण करण्यात आली व त्याच्यानंतर त्यांचे हे जे घर उद्ध्वस्त करण्यात आले. आता तसा जर विचार केला तर अगदी गायरान परिसरात मधलं एकदम जे म्हणजे बरड ही वस्ती आहे व अगदी शहरापासून साधारण 2 किलोमीटरच्या अंतरावर अगदी इथं कुठल्याही प्रकारच्या वस्त्या नाही, अशा ठिकाणी जे मागासवर्गीय किंवा एकदम गरीब कुटुंब ज्या ठिकाणी वास्तव करतात असं एकंदरीत हे ठिकाण आहे. काय वाटतं आपल्याला नेमकं?
हे समज वन विभागामध्ये ते जरी पण राहत असले तरी पण त्यांच्यावरती वन विभागाने अत्याचार जरी झाला असला तरी त्यांचं घर पेटवलं गेलं लोकांनी. त्यांचे जे विरोधक असतील, बरोबर आहे का, हे असा अत्याचार त्यांच्यावरती व्हायला नको वाटत. एक या मानवतेला, मानवती धर्माला काळीमा फासणारी एक गोष्ट आहे. मी मराठा समाजाचा आहे, बरोबर आहे, पण मी जाण असणारा माणूस आहे. मी समर्थक पण नाहीये, मी विरोधक पण नाहीये, पण अशी गोष्ट जर एक आमच्या समाजासमोर जर आली तर आम्हाला वाईट वाटतं. ही गोष्ट शोकांतिका आहे.
म्हणजे नेमकं काय झालं? म्हणजे तुम्ही जे म्हणताय की जाळण्यात आलंय, म्हणजे याच्यात नेमकी सत्यता काय आहे? कारण की नेमकं जाळण्यात आलं का जाळल्या गेलं, नेमकं काय सत्यता काय आहे याच्यात नेमकं?
याच्यामध्ये सत्यता हे घर
नेमकं प्रकरण काय घडलं नेमकं?
ते जरी गुन्हेगार जरी असले तर त्यांना त्यांची शिक्षा 100% शासनाने करावी. ही मी त्याचा शासनाचा विरोधक म्हणजे एक सन्मानक विषय मी मानतोय की बुवा त्यांनी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं हे 100%. त्यांच्यावरती जे गुन्हे आहेत हे 100% त्यांच्यावर कलम लागू करावा शासनाने. हा.
म्हणजे तुमचं मत आहे कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर?
100% करावा. ते जर त्याच्यामध्ये असले तर त्यांच्यावर करावं. पण आमच्या समज आम्ही आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत, मी एक सर्वसामान्य, मी कोणत्या पार्टीचा माणूस नाही, बरोबर आहे. मला एक वाईट वाटलं, मी जरांगे समर्थक माणूस आहे, जरांगे पाटलाचा समर्थक, मी कोणत्या पार्टीचा माणूस. आम्हाला एक विशिष्ट अशी म्हणजे वाईट वाटलं, दुर्दैवी गोष्ट कोणत्याही समाजावर होऊ नाही. हे आम्ही या समाजाचे एक लोक आहोत.
तुमचं मत असं आहे की कोर्टाच्या कायद्यानुसार त्यांना जी पण कारवाई ती कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु हे जे कुटुंब उद्ध्वस्त केले ते कुटुंब उद्ध्वस्त करायला नव्हते
नव्हते पाहिजे. अहो, कुटुंबाचा काय दोष होता याच्यामध्ये? नाही ना, बरोबर आहे का? गुन्हेगार कुणी असू शकतो, त्याला 100% तुम्ही सजा करा, पण कुटुंबावरती नका करू. कुटुंब माता मावल्या, अहो कोणीतरी जग पाहत असेल, ही बारकाले लेकरं बाळ रस्त्यावर पडले होते, यांचं घर उद्ध्वस्त केलं करणाऱ्यांनी समज 100% त्यांचा अधिकार आहे वन विभागाचा, केलं करीनात का?
दुःखदायक गोष्ट ही म्हणजे माणुसकीला.
दुःखदायक गोष्ट आहे.
तरी पण जे त्यांचे विरोधक असतील कोणी, त्यांनी त्यांचं घर जाळवलं असेल, ते कोण विरोधक आहेत हे मला पण माहित नाही. बरोबर आहे?
डायरेक्ट आरोप करताय, याच्यात सत्यता आहे की का? तुम्ही जो म्हणताय की बुवा जाळण्यात आलं, याच्यात काही सत्यता आहे का?
याच्यामध्ये सत्यता म्हणजे हे घर जाळलं होतं, पण हे घर रात्रीच्या जाळवलं गेलंय, त्याच्यामुळं आंध्रामध्ये व्हिडिओ पण होत नाही, तर हे तुम्हाला पण माहिती, बरोबर आहे का? याच्यामध्ये कोणी दिसलेलं नाही, पण 100% घर जाळवलं गेलेलं आहे. ही लय मोठी शोकांतिका आहे. मी मराठा समाजात जरी असलो तरी पण मी कोणाचा काय कार्यकर्ता पण नाही.
मला एक असं म्हणायचं तसं जर विचार केला तर इथं जर बघितलं तर अगदी म्हणजे गरीब कुटुंब दिसतंय, कोंबड्या दिसत्या, शेळ्या दिसत्या, दोन गावठी गायी आहे आणि एकंदरीत एकदम उघड्यावरती यांचा आता हा संसार आहे.
समाज म्हणून बोलतोय.
गावापासून जवळपास 2-3 किलोमीटर अंतरावरती ही अगदी गायरान वन विभागाच्या डोंगराळ परिसरात या दोनच कुटुंब आहे. मेन म्हणजे यांची आर्थिक परिस्थिती एकंदरीत हे जे काय कशी?
आर्थिक परिस्थितीमध्ये स्वतःला जगायचं म्हणलं स्वतःच काहीतरी कष्ट करावं लागतं, बरोबर आहे. त्याच्यामध्ये असा अन्याय कोणत्या कुटुंबावर नाही व्हावा ही इच्छा आहे माझी, समाज कंटक म्हणून खरंच.
त्यांच्यावर जे आरोप केले जाते, जे satish bhosle जे उर्फ खोक्या खोक्या म्हणून म्हणतो,
त्यांच्यावर जरी आरोप असले त्यांचे सिद्ध करावे या शासनाने, या मुख्यमंत्री साहेबांनी त्यांची चौकशी करा, सगळं करा. आणि याच्यामध्ये आमदार साहेब असतील कोण आमच्या मतदारसंघाचे जरी असले तरी त्यांचे संबंध जरी काही असले किंवा असे कार्यकर्ता कोणी पण असू शकतो, कोणाचा पण कार्यकर्ते सगळे, प्रत्येक आमदारला 1000-1000 2-2 हजार कार्यकर्ते असतात, बरोबर आहे का? आणि याचा ठेका डायरेक्ट आमदारावरती कधी लागू शकत नाही. कारण इथं जरी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आहे का, जरी आमची विभाजनी या समाजामध्ये जरी झाली असेल पण तरी खोटे आरोप कधी करू नये.
दुसरी एक गोष्ट, त्यांच्यावर जो एक व्हायरल व्हिडिओ होत होता, त्यांची ते कोणाला तरी मारहाण करत होते, तो व्हिडिओ खूप म्हणजे अगदी दुःखद वेदनादायक व्हिडिओ होता तो. त्या व्हिडिओ विषयी काय वाटतं आपल्याला?
अतिशय दुःखदायक गोष्ट वाटते की मी जवळपास मी इथंच राहणार आहे, बरोबर आहे का? पण या स्त्रियावर जरी अत्याचार करू नये या लोकांनी, जर कोण असतील हा.
नाही, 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 ते खोक्या ज्या आहे, यांनी एका पोराला मारहाण करणारा जो व्हिडिओ होता त्याबद्दल बोलतो.
त्याच्याबद्दल ते एक असं महत्व होतं समज या शिरूर तालुक्यामधलं, ते कधी कोणावर समज असं काही अत्याचार करणारी गोष्ट कधीच नाही केली त्यांनी, कधीच नाही केली, हा कधीच नाही केली.
नावामध्ये जरा विशेष वाटतं खोक, यांना असं नाव काय पहिल्यापासूनच आहे का काय नेमकं पडलं कसं नाव?
त्यांचं नाव काय असतं, मैत्री असते, 10 कोणी पण असू द्या, एक 10-5 मित्र असते सोबत, बरोबर आहे. जरी मोठा मित्र जर असला तर तो छोट्याला काय म्हणतो की बा तू असा आहे, बरोबर आहे. एक टोपण नाव कोणी पण देऊ शकतो. हे आमच्या समाजाचं एक प्रेम आहे, हे आमच्या मराठा समाजाचं प्रेम आहे.
बरोबर.
आम्ही एक काय लाडला, एक लाडला विषय असतो की बुवा लाडक्या नावाने बोलणं, काय नाव द्यायचं हे आम्ही देऊ शकतो. हे आमच्या समाजातील सर्वात मोठं हा, देऊ शकतो, कारण आम्ही आमचा समाज इतका प्रेमळ आहे.
पहिल्यापासूनच नाव आहे त्यांना. ठीक आहे. दादा, काय एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, हे जे दोन कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे, तसा जर विचार केला ते गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला कायद्याने जी असेल ती सजा झालीच पाहिजे, 100% गुन्ह्याला माफी नाही. परंतु एकंदरीत हे जे प्रकरण डोळ्याला दिसतंय, कुठंतरी काहीतरी माणुसकीला काहीतरी मनाला कुठंतरी रुततंय, ते काय वाटतं?
मनाला धक्का देणारी गोष्ट आहे. म्हणजे जे त्याचा काही विषय असेल, त्याचा काही विषय असेल तो अलग आहे, पण त्याच्या लेकरा बाळाला आम्ही येता जाताना हे पाहिलं दृश्य, इतकं वाईट वाटलं, ते रडू आलं की बाबा उद्या समजा तो आरोपी आहे, त्याच्यावर हे काही का व्हायना, पण त्याच्या लेकरा बाळावर आणि त्याच्या बायका मुलावर एवढ्या रात्रीचं उघड्यावर टाकणं, त्यांना हे अन्याय त्यांच्यावर करणं हे आपल्याला योग्य वाटत नाही. त्याच्याबद्दल आपल्याला खूप दुःख झालं. म्हणजे
बरोबर.
त्याच्यामुळं वाईट वाटलं की बाबा असं आपल्या जवळ व्हायला नाही पाहिजे.
नाही, असं वाटतंय का कायद्याचा आपण काहीतरी दुरुपयोग करतोय बा, असं कुठंतरी वाटायला लागलंय का?
हा, दुरुपयोग नाही तर काय, मग आता जर त्याच्यावर एवढा मोठा अन्याय त्या लेकरा बाळावर होत असेल तर ते दुरुपयोगच म्हणायचं ना. मग आता त्यांनी ते अशा हजारो ते कुटुंब वन विभागात पाडलेले, ते काय नवीन आहे का? बरं, ह्यो समाजाला जागाच नाही, मग ते वन विभागात नाही कुठंतरी राहणारच आहेत ना रस्त्यावर. मग आता त्यांनी एक छोटस घर बांधलंय त्याच्या कुटुंबाने, इकडं तिकडं केलं. मग आता एवढं तेवढं त्यांनी जर केलं असलं तरी त्याला जर तो दोषी आहे, पण त्याचे कुटुंब दोषी नाही ना, त्याचे लेकरं दोषी आहे का? आणि त्याच्यावर हे आपल्याला अन्याय झालेला वाटला आणि त्याच्यावर दुःख वाटलं, डोळ्याला पाणी यायला लागलं.
गुन्हेगाराला तुम्हाला 2 काय 4 वर्ष तुम्ही सजा द्या, पण ही जी परिस्थिती दिसती, आत मुके प्राणी, आता त्या गायी आहे, त्या शेळ्या आहे, त्या
हा हा, परिस्थिती हो भयान आहे. हे गुर ते लेकर बाळ त्या ह्याच्यावर जगणारे आहेत ना त्यांचे. मग आता तुम्ही जर त्याला खाऊन देत नसते आणि ते रात्री त्याला आम्ही असं येता जाता बघतोच ना, आता ते आरडा ते पाहून इतकं वाईट वाटलं, आज बी डोळ्याला पाणी.
हा, म्हणजे ज्यावेळेस घटना घडत होती त्यावेळेस तुम्ही काय काय चालू होतं, त्यावेळेस काय झालं होतं?
हा, काय म्हणजे ही काय हे असे लेकर आरडत होते, ते बारकाले बारकाले लेकरं ते पाहत नव्हते हो. ते काय परिस्थिती, हे घर पेटून देणाऱ्याला त्या अतिरेक्याला सुद्धा त्यांनी का हे करावं, बेड्या ठोकावं.
रात्रीच्या वेळेस हे प्रकरण घडलंय, म्हणजे तुम्ही बोलताय म्हणजे याच्यात सत्यता आहे, म्हणजे डायरेक्ट हे कोणतरी पेटवण्यात आलंय ते.
हा हा, हाय पेटलंच असन, पेटल्याशिवाय झालंच नाही मग. मग आता त्यांचं तुम्ही जर काहीच ठेवायचं नाही, यांना उठून लावायचं असलं तर मी म्हणतो लावा, असं दिवसा लावा, त्यांना काय कायद्याने लावा, काहीतरी करा ना. पण रात्रीचं घर पेटीनं त्यांच्यावर एवढा अत्याचार होणं हे आपल्याला बरोबर वाटत नाही.
हे दुःख वाटलं आपल्याला.
त्यांचं जे प्रकरण होतं ते कोणाला तरी त्यांनी एका मुलाला मारहाण केली होती, त्याच्यात काय नेमकी म्हणजे?
आणि ते त्यांचं त्यांचं असं ते, अहो ते तर ऐका ना, त्याचं वेदनादायक हे ते त्यांचं काय असं झालं किंवा नाही झालं, काय झालं असन.
ते तर दिसायला तर ते वेदनादायकच होतं, म्हणजे कोणालाच एवढं मारलं नाही पाहिजे.
आता ते म्हणतो 2 वर्ष झाले आपण टीव्हीवर ऐकतो, पण ते झालं का नाही झालं हे खोटे नाटे कोणीतरी आरोप करतंय, त्याच्या दुश्मन्या असत्या. बरं त्याच्या संग दुश्मन्या उजराव, त्याच्या लेकरा बाळाने काय केलं?
हा एक महत्वाचा विषय.
हा, आणि मग मी म्हणतो त्याला हाताला हात धरून त्याला तसं तपास नेऊन मारा. तुम्ही हजारो लोक जमाता एका घडीत, तेवढूशा कुटुंबावर अन्याय झाला, पण त्याला नेऊन हाना ना, तुम्ही मारा ना, पण त्याच्या कुटुंबाने काय केलं?
परत ते कुटुंब पण अल्पसंख्याकाचे वाटतं, म्हणजे एकदम असं समाज
हा, अहो अहो त्या हमेशा ह्याच्यावर जगणार आहे ना, ते मागून जगणार आहे ना, पण त्यांचा काय दोष आहे?
पारधी समाज वाटत.
पारधी समाज. मग आता ते तर कोणाला मागत आहे, जगत आहे ते कोणाच्या तरी ह्याच्यावर. आणि मग आता तेवढं बी नाही, जर तुम्ही कुणाला जगूनच द्यायचं नसन तर हे बारकाल्या बारकाल्या समाजावर अन्याय आहे, आपल्याला हे वाटतं.
काय वाटतं, जसं पूर्ण महाराष्ट्रभर जे खोक्यांचं जे नाव जे असं जे चर्चेला येतंय, काय वाटतं एकंदरीत यांच्याविषयी थोडं?
हो, त्याला ही करायची सवय होती. आम्ही का बघत होतो त्याला आपले डांगडिंग करायची सवय होती, मात्र आपलं काय होतं रे, नाव द्यायचं हे करायचं, असला नादिक पोरगा होता तो. ते मागासवर्गाचा गडी होता, त्याला वाटायचं आपलं मोह नाव मोठं होतं, असं विषय होता बा त्याचा. मग आता आपल्याला बाकीचं काय?
ते व्हिडिओ व्हायरल, हेलिकॉप्टर मधून ते पैसे, त्या टेबलवर ते पैसे,
हा हा ते ना, हा हा ते मला तर वाटतं बा ते खोटं असन, कारण त्याला ते तसलं पाहिलं का उभा राहायचं ना आपलं मजाक म्हणून हे करायचं ते, म्हणजे वर आहे तर आपलं त्याचं नाव व्हावं म्हणून.
स्वभाव कसा आहे त्यांचा, म्हणजे असं आहे की
काय असं लय बेकार तर वाटत नाही बा, कारण आमच्या संघ कवा मावा गाठी भेटी शिरोडला, आज आमच्या गावातच राहतोय पण
जातीवाद जर म्हटलं तर बीड मधलं वातावरण काहीतरी काय वाटतं?
खराब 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 झालं. हे जाणून बुजून एकामेकाला जातीवादाचे टार्गेट करते लोक. काय या काही भामट्याला खायला मिळत नाही, आपलं द्यायचं काहीतरी भरडून.
आता तसं जर विचार केला तर आता हा वन विभागाचा जो एरिया आहे, आता हा जो मागचा डोंगर आहे, ह्या मागच्या डोंगराच्या त्या साईडनी पण काही 2-4 घर आहे, मग ते नेमकी कोणाच्या हद्दीत आहे?
अहो हजारो आहेत, हजारो घर असते ना. अहो हिथं तर आहेतच आहेत. अहो नंदुरबारहून आम्ही लेबर आणतो, तिकडे लाखो आहेत ना. आणि मग ह्याच्यावर एकटेच का? आम्हाला हे म्हणायचं त्याच्यावर किशी भानगडी सगळं वाहून द्या, त्याला ज्याला तिकडे हे करा, पण याच्या कुटुंबावर नाही, मग बायकोवर यांच्यावर नाही व्हावं बा, असं आमचं मत.
तुम्ही वेळ दिला त्याबद्दल काय वाटतं आपल्याला एकंदरीत?
नाही, आता हे केलं ते चुकीचं केलेलं आहे सगळं. पण हे कसं असतंय, त्याच्यावर कोणतेही गुन्हे दाखल करा, त्यांनी चुकी केलेली किंवा नसन केलेली त्याचा प्रश्न राहिला. हे त्याच्या कुटुंबावरती खूप मोठा अन्याय झाला.
म्हणजे बेकार परिस्थिती झाली ना त्याची.
वास्तविक एकदम म्हणजे असं एकदम हातावर पोट भरणारे लोक कसे एकदम
हातावर पोट भरण्यापेक्षा म्हणजे ते लेकरा बाळाचे जास्त वाईट झाले. आज तुम्ही बघा नाही तर कुणी आहे का, जित्राब आहे, शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, म्हणजे किती बेकार परिस्थिती आहे. अक्षरशः त्या दिवशी आम्ही रोडवरनं चाललो होतो, म्हणजे ते लेकरं बाळ एवढे रडत होते, ते पेटवलं होतं संध्याकाळच्या टायमाला. म्हणजे आज त्याची काय म्हणजे त्यांनी जे काय केलं ते त्याची त्याला माहिती आहे, किंवा आपण राजकारणावर बोलू शकत नाही, त्याचे आपल्याला काही घेणं देणं नाही.
बरोबर.
त्याचं म्हणजे त्याचं त्याच्याशी माणुसकीला तो कसा असेल काय असेल त्याच्याशी काय घेणं देणं, पण त्याच्या कुटुंबावरती खूप अन्याय मोठा झाला.
माणुसकीला माणुसकीला हे कुठंतरी चुकीचं वाटतंय.
हो.
त्याच्या 2 वर्ष सोडून 4 वर्ष त्याला जेलात घाला, पण असं हे कुठंतरी
हा, म्हणजे मी म्हणतो त्याला आणखी 10 वर्ष घाला, त्याचा प्रॉब्लेम नव्हता तो. पण हे बघा ना किती बेकट झालं. म्हणजे आज ते अन्याय म्हणजे आहे, लेकरा बाळांनी तुम्ही हा उठून जायचा प्रश्न होता, त्यांना बाहेर काढावं, त्यांचा पसारा काय तरी भरून त्यांचं ते वाट लावून द्यावं, पण हे असं नाही ना करायला पाहिजे.
तुम्हाला तोच प्रश्न परत, त्यांना खोक्या नाव का पडलं नाही?
नाही, खोके नाव म्हणजे हा लाडका होता आणि त्यांच्या जातीचा तो म्हणजे एकदम म्हणजे पुढाकार घ्यायचा, कुठंतरी फेमस होता, त्यामुळे हा ते नाव खोक्या पडलेलं आहे.